दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या सर्वत्र चोरीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. याच पार्श्वभूमीवर वावी पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की काही दिवसाआधी वावी police ठाणे हद्दीत भरदिवसा मयुरेश काळे यांच्या बंद घराचा कडी कोयंडा तोडून अज्ञात इसमांनी घरफोडी करून लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी वावी police ठाण्यात भादवीय कलम 454 व 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी तपास करत असताना गुन्ह्याच्या समांतर तपासात गोपनीय माहितीवरून तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी नामे सुनील मस्के, चांगदेव देवडे, कैलास मडवई, अकमर शेख, जीवन कोल्हे, अलका जेजूरकर यांच्याकडून चोरी नेलेले रोख रकमेतील 14,07,000 रुपये, गुन्ह्यात चोरी गेलेले सर्व दागिने व चोरीच्या पैशातून खरेदी केलेला 7,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेले वाहन असा एकूण 25 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदरची कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय police अधिकारी निफाड विभाग निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक police निरीक्षक गणेश शिंदे, police उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, police उपनिरीक्षक नाना शिरोळे, police अंमलदार नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, विनोद टिळे, मेघराज जाधव, उदय पाठक, संदीप नागपुरे, हेमंत गरुड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, विकी म्हसदे, महिला police अंमलदार योगिता काकड, छाया गायकवाड, अस्मिता मडवई यांच्यासह पथकाने केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.